नमस्कार, मी सागर शिंदे, Vivek Vichar Manch राज्य संयोजक. Vivek Vichar Manch हे विविध वैचारिक विषयांमध्ये प्रबोधन करण्याचं काम करते. भारतीय संविधान तसेच सामाजिक विषयात आणि सामाजिक घटना, काही ताणतणावाच्या, अन्याय अत्याचाराच्या घटनांमध्ये पाठपुरावा करण्याचं काम Vivek Vichar Manchद्वारे केलं जातं. हे काम करत असताना अनेक संस्था संघटना आपल्या सोबत असतात. या सगळ्याच्या माध्यमातूनच, या संस्था संघटनांच्या मदतीने, सहयोगाने आपण राज्यस्तरीय सामाजिक न्याय परिषद आयोजित करत असतो. राजर्षी शाहू महाराज यांची जयंती आणि सामाजिक न्याय दिन याच्या निमित्ताने ही परिषद आपण 4 वर्षापूर्वी सुरू केली. यावर्षी चौथं वर्ष या सामाजिक न्याय परिषदेचं आहे. यावर्षीची सामाजिक न्याय परिषद दिनांक 23 जून 2024 रोजी मुंबईमध्ये यशवंतराव चव्हाण सेंटर, नरिमन पॉईंट या ठिकाणी संपन्न होत आहे. या परिषदेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच आपल्या भारत सरकारचे अनुसूचित जाती आयोगाचे अध्यक्ष श्री किशोरजी मकवाना हे या परिषदेचे उद्घाटनाला असणार आहेत. त्यासोबतच महाराष्ट्रातून सुमारे 150 संस्था संघटनांचे प्रतिनिधी, 800 ते 1000 प्रतिनिधी या सामाजिक न्याय परिषदेला उपस्थित असणार आहे. साधारणतः वंचित घटकांचे प्रश्न, समस्या, शासकीय योजना, शासकीय धोरण, अन्याय अत्याचाराच्या घटना अशा विविध सामाजिक विषय जे आहे या विषयांची चर्चा, मान्यवरांचं मार्गदर्शन, संवाद या दिवसभराच्या परिषदेमध्ये संपन्न होत असतो. त्यातनं जे विषय पुढे येतात त्या विषयावरती पुढे वर्षभर आपण काम करतो, ते समस्या सोडवण्यासाठी काम केलं जातं. सामाजिक काम करत असताना अनेक संस्था सामाजिक काम करतात, कार्यकर्ते काम करत असतात. तर ह्या सगळ्या कार्यकर्त्यांना कुठंतरी प्रोत्साहन मिळावं आणि त्यांच्या कार्याची दखल घेतली जावी या उद्देशाने आपण सामाजिक न्याय पुरस्कार, राजर्षी शाहू महाराज सामाजिक न्याय पुरस्कार सुरू केला. त्याचंही हे चौथं वर्ष आहे. यावर्षी आपण अशा 10 व्यक्तींना हा पुरस्कार देतोय. त्यामध्ये 2 संस्था आणि 8 व्यक्ती असं आहे. यावर्षीच्या या पुरस्कारामध्ये कोकण विभागातनं 4, मराठवाड्यामधनं 2, विदर्भातून 2 आणि पश्चिम महाराष्ट्रातून 2 अशा 10 व्यक्ती आणि संस्थांना आपण हा पुरस्कार प्रदान करणार आहोत. या सामाजिक न्याय परिषदेमध्ये आपण सर्वांनी सहभाग घ्यावा ही विनंती. धन्यवाद.